अवघी चाळीस हजार लोकसंख्या, एकही विमानतळ नाही, तरीही जगातील श्रीमंत देशांच्या यादीत हा देश कसा? जर तुम्हाला रिअल इस्टेटमधील व्यवहाराबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. हा देश ना स्वतःचे चलन छापतो ना त्यांच्याकडे आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे, तरीही त्यांची यशोगाथा अद्भुत आहे. अवघी चाळीस हजार लोकसंख्या, एकही विमानतळ नाही, तरीही जगातील श्रीमंत देशाच्या यादीत हा देश कसा? एखाद्या देशाचे यश किंवा ताकद मोजायची असल्यास आपण सहसा सैन्यशक्ती, भूभागाचा विस्तार किंवा आर्थिक स्वातंत्र्य या निकषाचा विचार करतो. मात्र युरोपमधील liechtenstein या छोट्याशा देशाने ही पारंपरिक विचारसरणी पूर्णपणे बदलून टाकली आहे. हा देश केवळ मर्यादित संसाधनावरही समृद्ध नाही, तर जगातील सर्वात स्थिर आणि सर्वाधिक प्रतिव्यक्ती उत्पन्न देश असलेला प्रतिव्यक्ती उत्पन्न असलेला देश म्हणून ओळखला जातो. हा देश ना स्वतःचे चलन छापतो ना त्यांच्याकडे आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे, तरीही त्याची यशोगाथा अद्भुत आहे. लिंकटेस्टीनच्या यशाचे रहस्य सर्व काही निर्माण करण्यात नसून जे काही आहे त्याचा सर्वोत्तम उपयोग करण्यात दडलेले आहे. शेजाऱ्यांची करन्सी वापरून खर्च वाचवला. बहुतांश देश आपली सार्वभौमत्वाची चिन्हे म्हणून चलन, भाषा आणि राष्ट्रीय एअरलाईन जपतात, पण लिंकटेस्टीनने त्यांच्या अगदी उलट मार्ग निवडला. त्याने शेजारील स्वित्झर्लंडमध्ये त्याने शेजारील स्वित्झर्लंडकडे पाहिले आणि एक अत्यंत व्यावहारिक निर्णय घेतला. एखादी गोष्ट जर शेजाऱ्यांकडून उधार घेऊन उत्तम प्रकारे चालवता येत असेल तर स्वतःवर खर्च कशासाठी करायचा, असा विचार त्यांनी केला. या देशाने स्वतःचे चलन बनवण्याऐवजी स्विस फ्रँक हे चलन स्वीकारले. यामुळे त्यांना मजबूत आणि स्थिर आर्थिक संरचना मिळाली. यामुळे त्यांना महागड्या केंद्रीय बँकेची गरज भासली नाही आणि चलन व्यवस्थापनेचा खर्चही वाचला. विमानतळही नाही. अरबो डॉलर्स खर्चून विमानतळ बांधण्याऐवजी लिंकटेस्टीनने स्वित्झर्लंड आणि ऑस्ट्रेलियाच्या वाहतूक नेटवर्कचा वापर केला आणि अब्जावधी डॉलर्सची बचत केली. उद्योग आणि नवकल्पना हीच खरी ताकद. लिंकटेस्टीनचे नाव ऐकताच अनेकांना गुप्त बँक खात्याची प्रतिमा डोळ्यासमोर येते, पण या देशाची खरी ताकद उद्योग आणि नवकल्पनांमध्ये आहे. हा देश प्रिसिजन इंजिनिअरिंगमध्ये जगात अग्रगण्य आहे. दातांच्या उपचारांमध्ये वापरल्या जाणाऱ्या सूक्ष्म ड्रिलपासून ते अंतराळ तंत्रज्ञान आणि ऑटोमोबाईल पार्ट्सपर्यंत अनेक गोष्टी येथे बनवल्या जातात. जागतिक कंपन्यांचे प्रतीक. बांधकाम उपकरणामध्ये जागतिक नेता असलेली हिल्टी ही कंपनी याच देशातून उदयास आली. ही लिंकटेस्टीनच्या औद्योगिक सामर्थ्याचे सर्वात मोठे प्रतीक आहे. या देशात कंपन्यांची संख्या लोकसंख्येपेक्षा जास्त नोंदणीकृत आहे. याचा परिणाम म्हणून येथे बेरोजगारी जवळजवळ शून्य आहे आणि नागरिकांचे उत्पन्न सातत्याने वाढत आहे. कर्जमुक्त देश आणि गुन्हेगारीमुक्त समाज.
liechtenstein केवळ आर्थिकदृष्ट्याच नव्हे तर सामाजिकदृष्ट्याही अत्यंत स्थिर आहे. या देशावर जवळपास शून्य कर्ज आहे आणि येथील सरकार नेहमी महसूल अधिशेष चालवते. सर्वात महत्त्वाचे आणि मनोरंजक तथ्य म्हणजे संपूर्ण देशात फारच कमी कैदी आहेत. येथील नागरिकांमध्ये इतका विश्वास आहे की ते रात्री आपल्या घराचे दरवाजे बंद करत नाहीत.